आजचं युग जसं संगणकाचं आहे, तसं ते वेगाचं सुद्धा आहे आणि वेगाला आपल्या जीवनात अतिशय महत्व आहे. प्रत्येक जणाला वाटते की आपण जिथे काही जायचं आहे तिथे पोहोचावं, लवकर पोहोचावं, असं प्रत्येकाला वाटत असते. पण जात असताना आपण जर वेगावर स्वार झालो तर ते आपला जीव घेणं होऊ शकते. शाळा सुटल्यानंतर सुद्धा आपण जेव्हा जातोय, घरी जातोय आणि जाताना रस्त्याने कसं जायचं आणि रस्त्याने जात असताना कोणत्या बाजूने चालायचं आणि कशा प्रकारे घरी पोहोचायचं, हा संदेश आपण सादर करत असलेल्या कृतिगीतातून येणार आहे. आणि हे गीत सादर करतायत वर्ग पाचवीचे विद्यार्थी, निमू घटवाई विद्यालय, वर्ग पाचवा, आणि आपल्यासमोर सादर करतायत वाहतुकीच्या नियमावर आधारित परिसर अभ्यास भाग 1 मधील आपला जो पाठ आहे वाहतुकीचे नियम, त्यावर आधारित कृतिगीत आधारित हे कृतिगीत आहे आणि सादर करतायत निमू घटवाई विद्यालय वडनेर, वर्ग पाचवा. चला तर मग, रेडी? करा सुरू. चला. ओ घंटी झाली टन टन टन. घंटी झाली टन टन टन. घंटी झाली टन टन टन. शाळा सुटली. शाळा सुटली. घंटी झाली. शाळा सुटली. घंटी झाली. शाळा सुटली. दप्तर पाठीवर घ्यायचं. दप्तर पाठीवर घ्यायचं. रस्त्याच्या कडेने चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेने चालायचं. हो, रस्त्याच्या कडेने चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेने चालायचं. इकडून तिकडे, तिकडून इकडे, मध्येच रिक्षा येतो. हो, इकडून तिकडे, तिकडून इकडे, मध्येच रिक्षा येतो. रिक्षा मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जातो. हो, रिक्षा मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जातो. त्या धक्क्याने आम्हा मुलांचं, त्या धक्क्याने आम्हा मुलांचं चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
चुकून फ्रॅक्चर व्हायचो. रस्त्याच्या कडेने चालायचो गड्या, रस्त्याच्या कडेने चालायचो. हो, रस्त्याच्या कडेने चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेने चालायचं. रस्ता ओलांडताना डावीकडे पाहायचो. हो, रस्ता ओलांडताना डावीकडे पाहायचो. हो, रस्ता ओलांडताना उजवीकडे पाहायचो. हो, रस्ता ओलांडताना उजवीकडे पाहायचो. डावा उजवा करत करत, डावा उजवा करत करत रस्ता ओलांडायचो. रस्त्याच्या कडेने चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेने चालायचं. रस्त्याच्या कडेने चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेने चालायचं. घंटी झाली टन टन टन, शाळा सुटली. घंटी झाली, शाळा सुटली. दप्तर पाठीवर घ्यायचं, रस्त्याच्या कडेने चालायचं गड्या, रस्त्याच्या कडेने चालायचं. कुणी कुणाला धकलायचं नाही, कुणी कुणाला धकलायचं नाही, कुणी कुणाशी भांडणार नाही, कुणी कुणाला धकलणार नाही, कुणी कुणाशी भांडणार नाही. हसत खेळत मज्जा करत, हसत खेळत मज्जा करत आपल्या घरी जायचो. हो, आपल्या घरी जायचो. रस्त्याच्या कडे.